कारण 100 वर्ष माणसाच्या शरीरात राहून त्याला महाराज शेवटपर्यंत कळत नाही कुठं लपलाय ते. मी सांगत नाही, महाराज वर्णन करतात. खेळतो येण्याची खेळावा, नटतो येण्याची अवगावा, लपुनी जीवी नकळे जीवा, धरिता देवा ना तुळसी. कुठं लपतो? इथं. हा, मग तुझे आहे तुझं पाशीन परी तू जागा लपतो शरीरातून सापडत शेवटपर्यंत नाही. म्हणले मला लपायला जागा मोठी लागते, पूर्ण पृथ्वीमध्ये लपवू शकत नाही. म्हणले आता कुठं लपशील बाबा, याच्यापेक्षा जास्त काही माझं नाही. लपतो का? म्हणले हो. एक काम कर, हातामधलं खुरप घेतलं, छाती पाडली महाराज. काय फाडली? लपतो का इथं? म्हणले चालेल, बसू शकतो इथं. छाती फाडली आणि मधी लपवलं महाराज.
साठविला दाता त्रैलोक्याचा, त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता. कुठं लपवलं? नामा म्हणे त्यांचा वंश सुफळ झाला, वंश उद्धरिला माळियाचा, आणि मग वंशाचा उद्धार केला. हृदयामध्ये देवाला साठवून ठेवलं, खुरप्यानं फाडलं महाराज छाती आणि तिथं बसवलं देवाला. पाठी मागून नामदेव महाराज ज्ञानोबाराय आले, बघतात, विचारलं कुठे आहेत, कोण आहेत तुम्ही? सावता नाव आहे माझं, शेतकरी. देव दिसला का? विठ्ठल आला इथं पांडुरंग. ते म्हणले विठ्ठल आला, देव फेव काही ओळखीत नाही मी, लबाड बोलता तुम्ही. इथंच आला होता, बघितलं असेल सांगा, बघितलं असेल तर. ते म्हणले बघा याच्यामध्ये बघा कुठं असेल तर, हे भाजीपाला जे आहे याच्यात लपण्यासारखी भरपूर जागा आहे, बघा त्याच्यामध्ये. सगळेजण बघून आले, काही सापडत नाही. मग सावता महाराजाकडे बघितलं, छातीकडे उघडा बम बसलेला महात्मा होता आणि छातीच्या पुढं थोडस पितांबर बाहेर राहिलेलं होतं. हे तुम्ही नुसतं ऐका, उद्या करायला जाता. हो ना, नसलेलीच भानगड. थोडासा पितांबर इथं उघडा राहिलेला होता, ओळखलं. ज्ञानोबाराय नामदेव महाराज जवळ गेले, म्हणले लबाड बोलला तुम्ही, इथं त्याचं पितांबर दिसतंय. धरलं महाराज आणि वडलं पितांबर की मध्ये लपलेला देव, छाती फाडून लपलेला देव बाहेर आला. म्हणून वंश उद्धरिला माळियाचा. अशा वारकऱ्याला पंढरपूरला जायची गरज नाही, देव त्याला शोधित येतो. एके ठाये काला तुका म्हणे भाविकाला, आता कृष्णाच्या चरित्राचं वेगळं वर्णन करणार नाही, कारण अभंगच कृष्ण चरित्र वर्णनाचा, काल्याच्या वर्णनाचा आहे, म्हणून चरित्र सांगणार नाही. देवानं गोकुळामध्ये नाना तऱ्हेचे चरित्र चोऱ्या केल्या. आता चोरी कधी योग आला तर पुन्हा कधीतरी सांगू, कारण हे चिंतन अभंगाच्या दृष्टीनं महत्वाचं होतं. गोकुळामध्ये चोऱ्या करायला लागला आणि यशोदेकडे बातमी दिली, म्हणले यशोदे कृष्णाला सांग, नाही तर आम्ही काही गाव सोडून गेल्याशिवाय राहत नाही. ते म्हणले सांगते कृष्णाला, पण चोर पकडून दाखवा. काही शक्य झालं नाही. एका गवळणीनं पकडला, तोही काही तिथपर्यंत आला नाही. एक वेळेस घरीच चोरी केली, त्यावेळेस यशोदेनं ओळखलं, गाव म्हणताय ती खरं चोर आहे हा. आणि मग त्याला सांगितलं, चोरी करतोस ना तू, तर आता गावामध्ये राहायचं नाही, उद्या जाई राणा सवे घेऊन गेला. गोधन गाई घेऊन गेला, गाई चरायला चालू केल्या, खेळ चालू केले. मग बरेचसे खेळ बी लवकरात लवकर खेळला भूक लागल्यामुळे. आणि मग गोपाळाने विनंती केली, देवा म्हणजे हे काय कीर्तनाची खेळण्याची पद्धत झाली का? 2 वाजत आल्या, म्हणून आता एक काम करा, हे संपवा. खांदी भार पोटी भूक काय खेळा याचे सुख, तुका म्हणे आता खेळ मोडावा परता. मग मोडला खेळ, सगळे एका जागी आणले, आणलेली शिदोरी हातात घेतली आणि स्वतःच्या हातानं सगळ्याला प्रसाद दिला. तो काल्याचा योग. इथं सुद्धा आज प्रसादाचा काल्याचा योग आहे, म्हणून सगळ्याला आता प्रसाद मिळणार आहे. आपलं परमभाग्य. ज्याने ज्याने 7 दिवस तन्मन धनानं सेवा केली असे सगळे प्रसादाचे अधिकारी आहेत. जे भागवताला आले नाहीत, कीर्तनाला आले नाहीत, शेवटच्या कीर्तनालाच आले, तेही अधिकारी आहेत. पण इथं जे आलेच नाहीत सप्ताहामध्ये, नुसते पैसे देऊन मोकळे झाले, असे कोणी अधिकारी इथं मी धनानं मोठा आहे म्हणणाऱ्याचा अधिकार होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून सप्त्याला बोलत असताना तुम्ही आम्हाला काय मागायचं ती मागा, पण आम्हाला तिकडं बोलवू नका असं म्हणणाराची पट्टी घेत जाऊ नका, घ्यायचीच नाही. मला वेळ मिळत नाही, कारण देवापेक्षा कितीही जागीरदार असला तरी मोठा. म्हणून इथं अधिकार कुणाला आहे हे शब्द कडक असले तरी प्रसादाच्या योग्यतेसाठी अगदी महत्वाचे आहेत. महाराज सांगतात, आशाला प्रसादाचा अधिकार नाही. कुणाला अधिकार आहे? जो भगवंतासाठी आपलं तन मन धन लावून आहरनिशी सेवा करतो असा अधिकारी आहे. म्हणून आपण सर्वजण भाग्यवान आहेत. संगमेश्वर भगवंताच्या दरबारामध्ये सेवेचा योग आहे. जशी सद्गुरू चंद्रशेखर बाबांनी बुद्धी दिली तसा अभंगाचा भाव सांगण्याचा प्रयत्न केला. जे बरोबर आहे ते बाबांचं आहे, जे चुकीचं आहे ते माझ्या वाणीचा दोष. पुनश्च एकदा झालेली ही वेडी वाकडी वाक पुष्पांजली संगमेश्वर भगवंताच्या, सद्गुरू भगवान बाबांच्या, सद्गुरू चंद्रशेखर बाबांच्या चरणी समर्पित सेवेला पूर्णविराम. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी गेले, येथ माझे जी उरले पायीक पण उपस्थित.
आमचे श्री हरिभक्त पारायण दत्ता महाराज यांनी श्रीमद भागवत कथा, तिसरी भागवत कथा केली. कितवी? तिसरीच का? पहिली कुठं केली ती? हां, पहिली देव दहिपाळला, दुसरी जन्मभूमीमध्ये आणि तिसरी कर्मभूमीमध्ये. ही सासरवाडी फार योग जुळून यायला बाबा, कारण दुसऱ्या गावात होणं वेगळं आहे, पण सासरवाडीत.